नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत या ठिकाणावरून आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज ज्या औषधाची आपण चर्चा करणार आहोत त्या औषधाचं नाव आहे नाराच रस. नाराच रस यामधील प्रमुख घटक द्रव्य म्हणजे टंकण, सुंठ, मिरे, पिंपळी, ज्याला आपण त्रिकटू असे म्हणतो, पारागंधक यापासून बनविलेली कज्जली आणि जयपाळ बी. मित्रांनो, नाराच रस हे औषध अश्वकंचुकी आणि इच्छाभेदी या औषधांसारखंच जवळजवळ सर्व घटक द्रव्य असणारा जयपाळाचाच आणखी एक कल्प किंवा औषध आहे. म्हणून याचा वापर सुद्धा, नाराच रस या औषधाचा वापर सुद्धा अश्वकंचुकीप्रमाणेच करता येतो. नाराच रसामध्ये अश्वकंचुकी आणि इच्छाभेदीपेक्षा जयपाळाचं प्रमाण अधिक आहे. नाराच रसामध्ये अश्वकंचुकीपेक्षा जयपाळ हे चार पटीने अधिक आहे. थोडक्यात, जेव्हा अतिशय तीव्र विरेचनाची अपेक्षा असेल तेव्हाच वैद्यकीय सल्ल्याने, वैद्याच्या सल्ल्याने नाराच रसाचा उपयोग करावयाचा आहे. सर्वसाधारणतः नाराच रसाची एक गोळी एकशे पंचवीस मिलीग्राम ही झोपण्यापूर्वी कोमट पाण्याबरोबर देण्याचा प्रघात आहे. मित्रांनो, आत्ताच मी सांगितलं की यामध्ये जी घटकद्रव्य आहेत त्याच्यातील काही घटकद्रव्यांचं कार्य आपण पाहू. नाराच रसामध्ये जे टंकण आहे त्याच्यामुळे सूज आणि वेदना कमी होतात, कफघ्न कार्य होतं. हे जे टंकण आहे ते व्यवायी, विकासी, आशुकारी, दीपन आणि पाचन स्वरूपाचं काम करतं. त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे आणि पिंपळी हे सुद्धा दीपन पाचनाचं काम करतात. उष्ण आणि सुगंधी अशा प्रकारचं हे द्रव्य आहे.
पारा गंधक कज्जली हे जे आहे ते जंतुघ्न, रसायन आणि योगवाही स्वरूपाचं काम करतं. याच्यामध्ये अर्थातच प्रमुख द्रव्य ज्याच्यामुळे जुलाब होतात ते म्हणजे जयपाळाचं बी किंवा जेपाळ बीज. हे तीक्ष्ण, उष्ण, व्यवायी, विकासी, तीव्र विरेचन करणारं आणि स्रोतोरोध दूर करणारं अशा प्रकारचं हे औषध आहे. मित्रांनो, आत्ताच मी सांगितलं की नाराच रसाचे उपयोग हे बहुतांशी अश्वकंचुकीप्रमाणे आहेत. अश्वकंचुकीमध्ये किंवा नाराच रसामध्ये जे जयपाळाचं बी आहे, जेपाळ बी, ते उत्कृष्ट रेचक आहे. अगदी अल्प प्रमाणात घेऊन सुद्धा जयपाळाने अनेक वेळा जुलाब होतात. म्हणूनच जयपाळ शुद्ध करून म्हणजेच त्याची तीव्रता कमी करून मगच ते औषधात वापरले जाते. अनेक रोगांमध्ये विरेचन या शुद्धी प्रक्रियेची आवश्यकता असते. विशेषतः जलोदर, ascites, पोटामध्ये पाणी होणे या रोग्यांना दररोज पाच ते सहा वेळा जुलाब होणं आवश्यक असतं. या ascites झालेल्या रोग्याच्या पोटात साठलेलं पाणी हे जुलाबावाटेच बाहेर निघून जात असते. म्हणूनच नाराच रसासारखं औषध हे अधूनमधून वैद्यकीय सल्ल्याने रुग्णाला घेत दिल्यास अत्यंत फायदा होतो. इतरही अनेक आजारांच्या मध्ये कोठा साफ राहण्यासाठी विरेचन दिलं जातं. विशेषतः वेगवेगळ्या त्वचा रोगांच्या मध्ये, ज्यामध्ये खरूज, नायटा, इसब, सोरियासिस यामध्ये असणारा रक्तदोष दूर करण्यासाठी विरेचन द्यावे लागते. यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे अशी की रक्तदोष किंवा रक्ताची दुष्टी ही पित्त प्रकोपामुळे होत असते. त्यामुळे त्वचाविकार होऊ द्यायचे नसतील तर पित्त प्रकोप होणार नाही अशी काळजी घेतली पाहिजे. खाण्यामध्ये अत्यंत तिखट, आंबट, खारट चवींचे पदार्थ याचा अतिरेक टाळला पाहिजे. मद्यपान, धूम्रपान, चहाचं अतिप्रमाण, कॉफी पिण्याचं अतिप्रमाण हे सुद्धा टाळलं पाहिजे. रात्री जागरण टाळलं पाहिजे.
जर स्वभावामध्ये अति चिडचिडेपणा, रागीट स्वभाव, मत्सरी स्वभाव असा असेल तर तो कमी केला पाहिजे. स्क्रीन टाईम म्हणजे दूरदर्शन, टेलिव्हिजन, कॉम्प्युटर, मोबाईल याचा अतिरिक्त वापर की ज्याच्यामुळे डोळ्यांवरती ताण येईल अशा प्रकारच्या गोष्टी टाळल्या तर त्वचा विकार बरे होण्याला मदत होणार आहे. त्यासाठी अश्वकंचुकी, इच्छाभेदी किंवा आत्ता सांगितलेलं नाराच रस या औषधांमुळे विरेचनाचं कार्य म्हणजेच शरीरशुद्धीचं कार्य हे करून घेतलं जातं. विरेचन हे शुद्धी उपक्रमाचा एक भाग आहे. तो पित्ताच्या रोगांसाठी उपयुक्त असा उत्कृष्ट चिकित्सा उपक्रम आहे. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की असंख्य ठिकाणी मृदू विरेचनाची अपेक्षा असते. बऱ्याच ठिकाणी नाराच रस वापरण्याची गरज नाही, कारण जयपाळ हे तीव्र विरेचन करणारं द्रव्य असल्यामुळे साध्या ॲसिडिटी किंवा अम्लपित्त सारख्या पित्ताच्या आजारात याचा वापर केला जात नाही. जयपाळ हे उत्कृष्ट विरेचन करणारं औषध असलं तरी काही वेळेला या सर्वच जुलाबांच्या औषधांच्यामुळे म्हणजे ते औषध घेतल्यानंतर पोटामध्ये मुरडा येऊ शकतो, पोटामध्ये कळ येऊ शकते आणि पोट दुखतं आणि मग जुलाब होतात. अश्वकंचुकी किंवा नाराच रसामधील टंकण किंवा सुंठ, मिरे आणि पिंपळी ही द्रव्य जयपाळामुळे निर्माण होणारी मुरडा ही जी तक्रार आहे ती कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. अर्थातच मुरडा येऊ नाही, पोटात कळ येऊ नाही म्हणूनच अश्वकंचुकी, इच्छाभेदी, नाराच रस अशी विरेचनाची औषधे घेत असताना ती नेहमीच कोमट पाण्याबरोबर घेतली जावीत. माझ्या मित्रांनो, आज आपणाला अश्वकंचुकी सारखाच जयपाळाचा किंवा जयपाळाचा असलेला अजून एक जो कल्प नाराच रस त्याबद्दल माहिती दिली. अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून ऐकण्यासाठी कृपा करून मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा व्हिडिओ, ऑडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत आपण शेअर करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर प्राध्यापक देशपांड्यांचं मनोबल वाढण्यासाठी कृपया यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.